जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. बटाटे, कांद्याच्या किरकोळ दरात आठवड्यात पंचवीस टक्के घट. कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी संतप्त. बीड पोलीस अधीक्षकांची बदली, आरोपीवर मकोका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत घोषणा. मास्टरमाइंडला सोडणार नाही. प्रकरणाची न्यायालयीन व एसआयटीमार्फत दुहेरी चौकशी. एमपीएससीची परीक्षा उत्तीर्ण होऊनही उमेदवार प्रतीक्षेत. दोन माओवाद्यांनी ठेवले शस्त्र, आठ लाख होते बक्षीस. बेछूट गोळीबार व खून केल्याचे आरोप. बाबासाहेब आमचेच, सत्ताधारी-विरोधकांमध्ये लागली स्पर्धा. विधानसभेत बाबासाहेबांचे पोस्टर, जय भीमचे नारे, दोन्ही बाजूंनी आरोप-प्रत्यारोप, कामकाज तहकूब. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे आमचेच, आम्हीच त्यांचे खरे अनुयायी हे ठसवण्याची जणू स्पर्धाच शुक्रवारी विधानसभेत पाहायला मिळाली. विधानसभेत बाबासाहेबांचे फोटो लागले. सत्तापक्ष व विरोधक समोरासमोर आले. बाबासाहेबांच्या नावाने घोषणा देत नारेबाजी झाली. शेवटी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हे सभागृह बाबासाहेबांच्या संविधानानुसारच चालावे असे सांगत दोन्ही बाजूंच्या सदस्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या वादामुळे सभागृहाचे कामकाज दहा मिनिटे तहकूब करावे लागले. मराठी अस्मितेवर प्रहार करणाऱ्या माजोरड्याचा माज उतरविणार, मुख्यमंत्र्यांची कठोर भूमिका. मराठी माणसावर अन्याय होऊ देणार नाही. सरकारकडून खातेवाटप जाहीर. देवेंद्र फडणवीसांकडे गृह, अजित पवारांकडे अर्थ तर एकनाथ शिंदेंकडे नगरविकास खाते. थोडक्यात सविस्तर माहिती. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर खातेवाटप कधी होणार, अशी चर्चा सुरू होती. अशात सरकारच्या वतीने आज रात्री खातेवाटप करण्यात आले असून गृहखाते हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच कायम राहिले आहे. तर अर्थ खाते हे अजित पवारांकडे देण्यात आले आहे. गृहखात्यासाठी अडून बसलेले एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास खाते देण्यात आले आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, मोफत वीज देण्याची योजना पुढील पाच वर्षे चालू ठेवण्याचा सरकारचा निर्धार, मुख्यमंत्र्यांची माहिती. शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोफत वीज देण्याची योजना पुढील पाच वर्षे चालू ठेवण्याचा सरकारचा निर्धार आहे.
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो या योजनेमुळे शेतकऱ्यांना दि दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासोबतच त्यांना मोफत वीज देण्यासाठी होणाऱ्या खर्चाची भरपाई होणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.